राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लय कमेंट मारण्याच्या वैष्णवी हगवणे प्रकरण सांगा, हे सांगा, त्याच्यापेक्षा त्याच कालावधीत घडलेली दुसरी सत्य घटना सांगणं मला योग्य वाटतं. पत्रकार क्राईम रिपोर्टर म्हणून काय सांगायचं हा तरी अधिकार कमीत कमी मी राखून ठेवला आहे. काय होतंय, तुम्हाला जे असं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी जे सिस्टीम कार्यरत आहे बाहेर आणि त्याप्रमाणे लोक डायव्हर्ट होतात, हे अगदी सत्य आहे. काही काही न कळणार नाही का मोजक्या लोकांना कळेल, तरी पण मी म्हणतो घटना सांगण्यापेक्षा 5 मिनिटाचं एक विवेचन तुम्हाला सांगतो आणि मग माझी सत्य स्टोरी चालू करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळचे अध्यक्ष आदरणीय माननीय वंदनीय बरंच काही निय ही हगवणे कुठे, आता ते हगवणे आडनाव बी असं आहे, माझी विनंती आहे भाऊ, कोणाचं जर हगवणे आडनाव असेल महाराष्ट्रात गॅझेटमध्ये बदल करून ते आडनाव बदलता येत, बदलून टाका, ते बरोबर नाही वाटत आपले, ते आडनावच बदलू बरोबर नाही वाटत. हा, आणि दुसरं ठेवलं तर चांगलं ठेवा जरा, काहीतरी जरा असं असं रिच ठेवा, रिच आडनावंसुद्धा महाराष्ट्र तुम्ही स्टडी करा, ब्राह्मणाचा स्टडी करा, तुम्ही मराठ्याचा स्टडी करा, ओबीसीचा स्टडी करा, दलितांचा स्टडी करा, तुम्हाला सर्व कळून जाईल. फक्त हे उघडं असलं पाहिजे. महत्त्वाच्या पॉईंटवर येतो. हगवणे गॅजेटमध्ये बदलून देशपांडे ठेवा, जोशी ठेवा, अभ्यंकर ठेवा, कुलकर्णी ठेवा, काही ठेवा, ते कायद्याची बाजू सांभाळतो, कायद्यात बघा ते बसतंय का, असा विषय लय अवघड झाले जगाचं. बरं जाऊन द्या, मरू द्या. ही मीडिया अख्खा जो लावला हे एकाच घटनेमागं, ह्याला वेगळी कारणं असतात. आता त्या पक्षाच्या प्रमुखांनी ती हाकलून दिले ते माणूस, म्हणजे एक एक कारण आहे. पण ही तर प्रकरण असं आहे, फक्त मोठ्याचं सगळंच मोठं त्यातलं प्रकरण आहे तुम्हाला सांगतो. आणि हे इतकं मोठा प्रकार आहे, 70% सुद्धा माहिती तुमच्या पण आत्तापर्यंत नाही, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित जी झाली तुम्ही ऐकलेली आहे ती. ही चैन आहे, फार मोठी चैन आहे. आणि मला असं वाटतं बा आतून आवाज येतोय बा, काय माहिती बा, पण हा काय न्यायदेवतेला स्मरण करून पूजा करून सांगतो, 2-3 महिन्यात बाहेर यायची शक्यता आहे सगळे. हा असा विषय. दुसरी गोष्ट, टाळी एका हाताने वाजत नाही. ही जी वैष्णवी आहे ह्या बाबतीत काही पॉईंट सांगतो तुम्हाला. जे लग्न केलं, आता आपण 10 ठिकाणी चौकशी करून करतो. ह्या मुलीचं प्रेमविवाह आहे, लक्षात घ्या. तिला तिच्या घरातल्या कुटुंबीय काय आहे किंवा थोरली आपली जाऊ काय करते हे सगळं पाहायला पाहिजे होतं ना. हिने वडिलांच्या विरोधात जाऊन मनाविरुद्ध लग्न केलं, ध्यानात ठेवा. मी सांगत असतो की एखादी घटना घडण्याआधी नियती संकेत देते, तिला मिळाला असेल, कॅश नाही केला. तिचे वडील आणि ती हे पण आतल्या गोष्ट तुम्हाला सांगतो की ती पळून जाणार होती, लग्न करणार होते कायदेशीर. वडिलांना हे झालं, ते ICUमध्ये ऑक्सिजनवर असताना ही म्हणले मला तेच नवरा करायचा, तेव्हा ते लग्न जमले. त्यांनी नाईलाजाने मुलीच्या प्रेमापोटी ते लग्न केलं. मुलीच्या वैष्णवीच्या आईवडिलांची सुद्धा चूक तुम्हाला सांगतो याच्यात. लग्न व्हायच्या आधीच त्यांच्या डिमांड होत्या आणि ती 1.5 51 तोळे सोनं, तुमची 50 लाखाची गाडी हे तर आहेच, मग टोटल खर्च 3 कोटीच्या पुढे आहे तुमच्या माहिती सांगतो. लग्नाला 1.25 कोटी 1.5 कोटी गेल्यात, बाकी ते चांदी अमकं तमकं हे सगळं माहीत असून तुम्ही देताय, म्हणजे ह्या चुका नाहीत का? सावरायचं असतं, बघायचं असतं. शेतकऱ्याच्या पोरात एवढी ताकद आहे ना, आणि ही समाजाची आज जी अवस्था आहे, ज्याच्या आता पाऊस चाललाय, पाऊसच उघडा ना, ज्याच्या घरात वरून बदाबदा गळत आहे तो म्हणतो बंगल्यावाला पाहिजे, पोरीचा बाप पोरगी तसलीच, पैशावाला पाहिजे, बंगल्याला पाहिजे. शेतकऱ्यात इतकी ताकद आहे शेतकऱ्याच्या पोरात की काही बी हा नाही राहणार जायचं नको जाऊ बुवा, 4 बाया लावल्या तर झाडाखाली बसून राहा निवांत, ए काम करून घ्या, एवढी ताकद आहे. गाडी गुढी पाहिजे, एक पाय बंगल्यातून काढता दुसरा पाय बोलेरोत ठेवायचा, ते कारबीर जुळत नाही शेतकऱ्याला, ते रस्ते खराब असतात. हा त्या आपलं कसं असतं शेतकऱ्याचं, 4 युरियाची पिशवी आणायच्या ते आणावं लागतात आणि वांगी कुठे न्यायची ते न्यावं लागतात, असं असतं. तिला ते सेंटिमेंटचं गणित जुळत नाही, असं असतं. तेवढी ताकद आहे. यांना पोरी द्यायच्या नाहीत, श्रीमंत पाहिजे, मोठा पाहिजे. आणि हे जे कुटुंबीय हगवणे ते आत्ताचे रिलेशन ते त्यात अजितदादाला दोष अजित पवारला दोष द्यायची गरज नाही का? शरद पवारांच्या काळापासून ते संबंधित त्यांची, म्हणजे राजनैतिक, हा राजनैतिक संबंधित असतं तसं. आणि ते बी संस्कारहीन कुटुंब आहे, ध्यानात घ्या. ते मुलगी तो काय तो चव्हाण नावाचा तो बॉयफ्रेंड, ते काय म्हणतात ती मित्र, काय लग ती तर गुन्हेगाराची, ती तर बायकोचं व्हिडिओ शूटिंग काढणार आहे. ती दमन्याचं ते ओपन केलं आता तर लोकांना ते इतका राग आहे दमान्याविषयी, काही नाही काही तिला शिवाय द्यायला सुरुवात केली. हे असला प्रकार आहे हा.
आपलं गेलं आणि जग बुडालं. अशी आज अशी तरी परिस्थिती त्या बापाची, आईबापाची आहे आणि त्या मुलाची आहे लहान, अशी परिस्थिती. पण नीती जो संकेत देते तो पाळला पाहिजे असं मला वाटतं. एवढं विवेचन त्याच्यासाठी पुरेसं झालं. आणि दुसरी गोष्ट, हा जो ही करून मटणं खात होता आणि फिरत होता, फरार होता ना, हे आपल्या पुण्याच्या आसपासच 5-50 किलो 5-25 किलोमीटरमध्ये फिरत होता. तेव्हा काय डिटेन झाला नाही का? ही आपली यंत्रणा जेव्हा वरून सूत्र हलत्यात तवा. अजून एक सांगतो, ह्यो जो आरोपीचा नवरा आहे त्याचा जो मामा आहे IG, मोठी पोस्ट आहे, महाराष्ट्रातले प्रमुख जे जेल आहेत त्याचा इन्चार्ज आहे, मेन माणूस. म्हणजे गट म्हणजे हे किती मोठं आहे बघा. मग आता तुरुंगात गेलं त्याच्याला रोज मटण मिळाय बसले, अशी परिस्थिती असेल, लय अवघड आहे. हा, ते तुम्ही त्या भानगडीत पडू नका जास्त. घटना कुठली सांगितली पाहिजे आणि समाजाला काय त्याच्यातून बोध घेता येईल ह्या घटनेला महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपल्या सत्य घटनेकडे जातो. वरिष्ठ पत्रकार माझे गुरुजन रवींद्र राऊत, मुंबई, त्यांनी मला सदर घटनेची माहिती दिली. त्याबद्दल रिसर्च करून व्यवस्थित जे घडले ह्या आठवड्यात ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं काम आहे आणि त्यातून दोन गोष्टी शिकणं तुमचं काम आहे. मालवणी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मुंबईत ज्योती ही 30 वर्षीय महिला राहते या, बघा एकटीच राहते या. त्याचं कारण असं आहे म्हणजे तिचा जो नवरा आहे आणि कुटुंब अत्यंत गरीब आहे, हातावरची पोट असलेलं कुटुंब आहे, राहायला घरसुद्धा नाही, झोपडपट्टी स्टाईल. पण जी घटना घडली ती घटना आता ह्या घटनेपुढं ते ही होऊन जाणार, तिथे वाट लागणार फार, ध्यानात ठेवा. पण कायदा त्याचं काम करतोय, पोलीस त्यांचं काम करतायत व्यवस्थित आणि तिथे न्याय मिळावा अशी माझी अपेक्षा आहे. घटना इतकी भयंकर आहे. ह्या मालवणी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही जी ज्योती आहे, ह्या ज्योतीचा नवरा काही कारणास्तव तिला सोडून देतो, बायकोला निघून जातो. ज्या वेळेस सोडून देतो त्यावेळी ती 6 महिन्याची गरोदर असते. आईवडिलांचा आधार नाही कुणात, ह्याच्या त्याच्याकडून थोडंफार थोडंफार पैसे, अवघडलेली बाई काय करीन ती, एकटा जीव सदाशिव, चार पैसे कुठं गाठी मुठीला ठेवलेलं, कुठं किडूक मिडूक काय केलेलं, असं खर्च करून तिने जगत राहिली फक्त. कारण बाहेर जर जाऊन बघितलं तर सगळं जग आहे, कुटी कुटीच्या गाड्या आहेत, कार आहेत, इमारती आहेत, बिल्डिंग आहेत, दुकानं आहेत, माणसं आहेत, श्रीमंत आहेत, गरीब आहेत, सगळे आहे. पण पोटात आग पडतील, भूक पडतील, माणूस जेव्हा घरात येतो ठराविक टायमाला, सकाळ संध्याकाळ आग पडल्यावर असं वाटतं अरे याच्यातलं कुणीच आपलं नाही. या दुनियेत एक नियम आहे, कष्ट करा आणि भाकर खा, याच्यात पर्याय नाही. ह्याच्यात विचार चांगले ठेवा, बाकी काही कुणाचं नाही. लय मी मी म्हणणारी जी लोकं आहेत ही जर मरली ना अशी पावसा पाण्याची, माणसंसुद्धा मोजून 50. चांगलं वातावरण सुटेबल असेल तर बस 100 200 300 येतात अग्नी द्यायला, अशी दुनिया आहे.
त्याच्यामुळं तुम्ही लेट हेडॅक घेऊ नका. हिला सोडून दिल्यानंतर ती जगली, पोटातल्याला जगावलं बाळाला, जगली जगली जगली, पण पैसे संपत आले. ध्यानात ठेवा, सिच्युएशन अशी आहे, सगळ्यात मोठा माणसाचा शत्रू कोण असेल ना तो मेंदू, माइंड आहे आपलं. हां, तुम्ही कधी हॉस्पिटलमध्ये जा, तुमचा वाढदिवस असून द्या किंवा तुम्ही असं खुश असून द्या, हॅपी असून द्या, हॉस्पिटलमध्ये जा, तिथले बेड, ते पेशंट, दुनियाभरचं दुःख त्यांच्याकडं. जसं काय बा का करप्शन एवढं आहे इंडियात, असं तर काय असेल कदाचित, नातेवाईक त्याच्याहून खतरनाक सगळं. त्या हॉस्पिटलमध्ये खूप असं वातावरण असतं की ती निगेटिव्हिटी असते त्या वातावरणात एक प्रकारची, त्यात तो औषधांचा वास, आपलं असं वाटतं आयला आपणच आते काय नो आता ना, आता काय जगणं नाही आपलं, इतकी आपलं वाटतं तिथून केव्हा बाहेर येतोय. बाहेर येतोय लगेच पिक्चरचा हॉल रंगीबेरंगी हिरवळ दिसायला, देखण्या दुखण्या पुरी, कोणाकोणाची कशी कशी फिगर, बाहेरचं भारी वाटतं. ही दुनिया आहे, ही समजून घ्या, डेव्हलप व्हा तुम्ही माइंडली. या घटनेमध्ये ह्या बाईच्या डोक्यात इतका थोडा फरक झाला म्हणा किंवा काही म्हणा, पण तिला असुरक्षित वाटा, ती परिस्थिती तशीच होती ज्योतीची, असुरक्षित वाटायचं की दोन कष्ट करून कमवून आणणारा नवराच गेला आहे, ताटातली ताट राहिले, भाजी गायब झाली, भाकरी गायब झाली, चपाती गायब झाली, आता जगायचं कसं किंवा काय करायचं, ह्या विचारात ती इतक्या आपण त्याला डिप्रेशन म्हणू शकतो किंवा काय, की खोल गेली की तिला वाटलं काय नाही. आणि ह्या डिसीज आहे म्हणजे एक आजार आहे, तिने आजूबाजूला म्हणले नाही नाही नाही, गड्याशिवाय बाईचं जगणं नाही. तिची तिचाच विचार करायचा, तो निर्णय चुकीचाही असू शकतो, तिने चुकीचा निर्णय घेतला, गडी पाहिजे. तमाशात कसं की बाईशिवाय तमाशा नाही, तसं प्रपंचात गड्याशिवाय प्रपंच नाही, गडी पाहिजे, पुरुष पाहिजे. वय वर्ष 30, दिसायला बऱ्यापैकी असं काय लय टाकाऊ नव्हती, टिकाऊ होती. तिने हिरून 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 इकडून इकडं जाळ टाक, तिकडं जाळ टाक, मासा काय गावाना कुठं, मासा न गावले म्हणून काय करावं, जरा अजून जरा मेकअप बिकअप करायला सुरुवात केली. मुलगा झाला, मुलगी झाली होती, मुलगी साधारण 3-4 महिन्याची होती. आणि जाळ टाकायला सुरुवात केली, पैसे जवळचे संपत आले होते. म्हणजे तिच्या मनाने आत्म्याने तिला असं सांगितलं की तुझ्याकडे विकण्यासाठी शरीर आहे, पण त्या स्थितीत त्या बाईने काय करायला पाहिजे मी सांगतो, 4 घरची धुणं भांडी करायची, करणाऱ्याला कमी नाही, कष्ट करा भाकर खा, काही शिळं पाकं मिळतं, काही चुरून आणत्यात असं करून ते जाण्याबरोबर आता तर मी जगतो, पण स्वतःचं शरीर आहे ते विकायचं आणि जगायचं, किंवा मग शरीरमध्ये डायरेक्ट वेश व्यवसाय न करता तिच्या मनात सांगितलं एखादाच ठेवू, गडी एखादा पाहिजे आपल्याला. गावला 19च वर्षाचा पोरगा गावला आणि त्याचं जे नाव आहे श्रीधर. जमलं, जॉईन जमलं. आता बघा, असं माणूस मी ह्या जातीचा, मी ह्या धर्माचा, सगळं असं पाळून जगत असतात, ध्यानात ठेवा. पण ज्या वेळेस फक्त अन्न लागतं ना, ते कुणीच मग त्यावेळेस जात बघितली जात नाही. म्हणजे आपलं असंही, त्यामुळे त्या धर्माला एक वेळ महत्त्व आहे, पण जातीला महत्त्व नाही. जातीपात लवकर लवकर जेव्हा जेवढा जातीवाद वाढेल ना, तेवढं चुकीची लोकं सत्तेवर येणार, हे मी तुम्हाला सांगतो. या घटनेमध्ये तो श्रीधर आणि ही हिचा रंगारंग कार्यक्रम 3 महिन्याची 3.5 महिन्याची मुलगी चालू असता म्हणजे जन्मलेली असताना यांचं सुरुवात झालं. 6 महिने गेलं, 12 महिने गेलं, 1 वर्ष गेलं. मी म्हणतो 2 वर्ष गेली, 3 वर्ष गेली. तो कमवून आणायचा, शिकायची आणि म्हणजे सोपं आहे हे. आता आता गडी पाहिजे. बघा ही मानसिकता ही ह्या दोघांना. त्या श्रीधर जो होता त्याला एक <coughs> आता त्याची काय ती कुकाची नव्हती, लग्नाची नव्हती. ह्या अनैतिक संबंधामध्ये नियमच नसतात, तुम्हाला खरं सांगतो. तो गडी जो म्हणेन ना ते बाईने ऐकायचं किंवा बाई जे म्हणेन ते गडीने ऐकायचं, असं एक असतं. ते स्पष्टपणे काय बोलू शकतात, पण तितकी पारदर्शकता तितकं स्त्री म्हणजे नवरा बायकोत होत नाही. ही लय महत्त्वाचं आहे. काय कुठे बिघाली त्यात लोक काही करीत्यात, काही चाकीत्यात, चुकीत्यात, काही म्हणा तुम्ही, हे अनैतिक संबंधात चालतं. त्याचं महत्त्व कमी का होत नाही, ते वाढत का चाललंय, त्याला ही कारण आहेत मेन, ह्याचा विचार केला पाहिजे. ह्या श्रीधरला एक खोड होती, प्रत्येकाला गाड्याला खोड असते. तर बऱ्याचशा आता खोडी कोणाच्या कशा हे सगळ्यात जास्त कोणाला माहीत असतं माहिती आहे का? शरीर विक्रय करणाऱ्या महिलेला खोडी कोणाच्या असतात. आमच्या गावातच असा एक विषय होता, एक पुढारी लय चाठाळ, लय ठिकाणी संबंध, आमकं तमकं फोकट्याच होता. तर ते एका शरीर विक्रय करणाऱ्या स्त्रीकड तो संबंध ठेवायचा फोकट्या. तो गेला म्हणजे निघून गेल्यानंतर चेष्टेने त्या ह्याला विचारलं एक जणांनी की बाबा कसं काय एवढा त्याला सेक्स आहे भयंकर, एवढं त्याला खाजे. ती म्हणली ते माणूस म्हणजे सोपं नाही, ती गोळ्या खाते का काय करते मला माहीत नाही, पण 12वीच्या पोराला लाजवील असा त्याचं कार्य आहे, समजून घ्या. ही दुनिया आहे ह्या लफड्या जाफड्याची आतली, तिला सगळं माहीत राहतं, पतिव्रतेला काय माहीत नसतं. हा, तिच्या डोक्यात जेवढी तुळशीला पाणी ओतताना किंमत, डोक्यावर पदर घेऊन कुंकू लावून तेवढीच नवऱ्याला किंमत, तिचा विषय वेगळा आहे. पण चार भंगार असतात तुम्हाला माहिती आहे. ही बाई बिघडली, तिच्या परिस्थितीमुळे बिघडली म्हणा, कशामुळे बिघडली म्हणा, त्या श्रीधरला एक खोड होती. ती खोड अशी होती, मोबाईलवर ते अश्लील फिल्म आहे का, ही एकत्र बघायची. समजा जेवणं बिवणं झाली की तासभर अर्धा तास, मग तिथं कुठली कंडिशन कुठली पोच आवडीची ती दोघं सिलेक्ट करायचे आणि त्याप्रमाणे बघायचे. कधी कधी मोबाईल ठेवून कार्यक्रम करायचे. ही दुनिया आहे आज, ही समजून घ्या. लाज लज्जा शरम इज्जत बाजू. आता समाजाला असं वाटतं ए हे चुकीचं आहे, ह्या जगात चुकीचंही काही नाही, वाईटही काही नाही, बरोबरही काही नाही. फक्त नीतिमत्ता दळून दिली नाही ना, आणि फक्त अध्यात्माचा टच असला ना त्या माणसाला बिया नाही, तो अवकाळी मरणारच नाही, हे ध्यानात ठेवा. का ती एक अशी शक्ती आहे ईश्वरीय, ती तुम्हाला वाईटाकडे जाऊन देणार नाही. आतून आवाज येईल तुमच्या, ए नको बा, बोला ती हे पगत जाणे का नाही, आपलं काम भलं, आपला प्रपंच भला, आपली घरची लक्ष्मी बरी. हा पावडरचा डबा जाऊन बघन किती राहिले पॉन्ड्स, तिला म्हणा पॉन्ड्स ब्रँड बदलू आपण, आता दुसरा ब्रँड घेऊ, पण लक्ष्मी तूच. हा हे लय मत होई असा विषय. या घटनेमध्ये तशा प्रकारे अश्लील फिल्म बघून हे कार्यक्रम राबवायचे. ती पोरगी झाली एक 2.5-3, 2.5-2.75 वर्षाची. काय घटना घडली ह्याच्याबद्दल आतून अजून डिटेल्स माहिती नाही की विषय कुठून सुरू झाला, पण त्या मुलीवर हिच्या आईच्या डोळ्यासमोर आईच्या संमतीने ह्या श्रीधरने अत्याचार केला. मुलगी 2.5 वर्षाची बरं का, रविवारची घटना आहे, आत्ता गेल्या रविवारची, एक 4-5 दिवसापूर्वी नेमकं त्या दिवशी हे प्रकरण घडलं, आगवणे प्रकरण, ते नावं घ्यायला कसं तरी वाटतंय, तर त्याच्यामुळे ती घटना जाखळली गेली. केवळ ऑर्डर नसेल मीडियाला, ए तिकडं जाऊन हे करा, काय आहे ती बरं आहे आता जाऊ द्या. ती सत्य बोलायचं म्हणल्यावर लय पाटकून गोत्यात यायचा कार्यक्रम असतो, ही तुम्हाला माहिती आहे आणि मला माहिती. तिने त्याचं कार्यभाग उरकल्यानंतर ती प्रचंड आक्रोश, इतकी आरडाची वेदना आहे ती शेवटी ती ती मुलगी. हिने आईने संध्याकाळी दोघांनी मिळून तिला मग तिथल्या सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे शासकीय रुग्णालयात नेलं. शहराच्या ठिकाणी शासकीय रुग्णालय थोडी मोठे असतात, म्हणजे ग्रामीण भागातले बारीक काम असतं, 3-3 दिवस डॉक्टरच येत नाही, डोक्याला ताण नाही, स्टाफ असतो, पेशंट गेलं आज नाहीत नाहीत का, चला 500 द्या, 200 इंजेक्शन, 200च्या गोळ्या, 100 खर्चावारी, जाऊन द्या गाडी, गेलं गरीबात 500. ग्रामीण भागात चलतं अजून बी. या घटनेमध्ये डॉक्टरला ती मुलगी दिल्यानंतर, आता ते डॉक्टर आहेत महाराज, ते त्यांनी पेशंट चेक केलं, काय केलं, ते बेशुद्ध होते, पूर्णपणे मृत घोषित केली त्या मुलीला. कशामुळं मृत झाली हे डॉक्टरांना कळलं. हां, हे एक शासकीय यंत्रणा नाही. आधी फोन पोलीसला, लेडीज कॉन्स्टेबल <coughs> पोलीस पथक हजर, भयंकर केसे म्हणले, अत्याचार केल्यामुळे ही मुलगी जागेवर जीव सोडलाय खलास हलाल होऊन. बरं, पोलीस मॅडम आल्यावर ती बाई ते बाबा त्या श्रीधरला घेतला त्या पुरुषांनी ताब्यात, PIनी. इकडे काय झालं होतं? वेगवेगळे जबाब घेतात. ते बाईला काय झालं होतं? म्हणली तिला मिरगीचा त्रास होता, 2.5 वर्षाच्या मुलगीला मिरगी असती. बरं, आणि ते मिरगीच्या त्रासामध्ये ती बेशुद्ध झाली. हे जखमा कसल्या, हे रक्त कसलं, हे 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 काय नाही, मला काही सांगता येणार नाही. लेडीज कॉन्स्टेबल आहे ती. हां, म्हणले इथं दवाखान्यात राडा करायचा नाही, स्पेशल सर्व्हिसमध्ये द्यायचं. स्पेशल कुठं? लॉकअपमध्ये. देखणं बिकणं तर लय खतरनाक असतात तिथं, लाईट नाही काय नाही काय नाही. स्पेशल सर्व्हिस त्यांना दिली, घेतली लॉकअपमध्ये व्यवस्थित त्यांनी कबूल. फक्त ह्या लफड्या बिफड्यामुळं हा विषय झालेला आहे. इतकं भयानक घडतंय जगात. मला काय म्हणायचे, ही बाई तिच्या असल्या परिस्थितीमुळं स्वतःच्या समोर स्वतःच्या मुलीवर अत्याचार होते. ही घटना किती भयंकर आहे आणि असं म्हणायला हरकत नाही. आता बघा, ही चक्रीवादळ पावसाचं आहे, हे पाऊस नाही, अवकाळी आहे. कलियुग लवकर संपल असं संकेत दिसायला असं मला तरी वाटतंय बा. आणि माझ्या डोळ्यात कसं संपलं तर लयच मला आनंद होण्यासारखा विषय आहे. हा झालाच पाहिजे, काय फरक पडत नाही. हा, या देशामध्ये आता मला एक काल एकदा फोन आला, म्हणलं अमेरिकेतल्या माणसाला जेवढं कमावतो तेवढा मी कमावतो म्हणला एखादा सर्व्हिसमॅन, ITवाले होते. म्हणलं ठीक आहे, कमावतो, स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांग, खरंच ह्या देशात राहावं अशी परिस्थिती आत्ता आहे का? सिस्टीम बदलायला पाहिजे, परिस्थिती बदलायला पाहिजे. मला निगेटिव्ह नकारात्मक बातम्या जास्त येतात. मी जर परदेशात गेलो असतो तर माणसंच गायब, तुम्हाला राहायला कर्फ्यू बिरफ्यू लागला काय, कुठं काय एखाद्या पुतळ्याच्या विटंबना केली का काय? नाही नाही, तिकडं माणसंच कमी आहेत, मोकळं टाकलं रस्तं. कायदा इतका भारी की प्राण्याची किंमत आहे तिथं. एखादी गाय जर कुठं पडली तर हेलिकॉप्टर येते गाय काढायला. विकसित देशात. आपल्याकडं माणूस जरी मरून पडला, त्याच्यावर काही झालं, बुज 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 मारणाची लोकसंख्या झाली, मारणाची लोकसंख्या झाली, त्याच्यामुळे वाट लागली सगळ्या सिस्टीमची. हा, आणि जे कोण संबंधित आहेत करणार, काय काय करणार ना, लय अवघड आहे. काय काय करणार? ज्याला 50-60 हजार पगार आहे त्याला वाटतं 100, 500, 1000, 2000, 5000 मिळावा. व्यक्तीनुसार त्याच्या चपलेच्या किमतीनुसार त्याचा रेट ठरला जातो. स्लीपरवाल्याला 200 मागणार, 500 मागणार. वर्दी कुठलीही असू दे, शासकीय असू द्या, तुमची डॉक्टरचे असू द्या, तुमच्या इरिगेशन विभाग असू द्या, लाईट म्हणून असू द्या, का सरकारी खातं असू द्या, पण त्याच्याकडे पावर दिली ना आणि त्याचा चुकीचा वापर करून संपत्ती कमावण्यासारखं त्याचा कल झाला. ही परिस्थिती आहे आजची. हे कुठंतरी थांबावा आणि त्या मुलीला लहान बाबा पूर्ण श्रद्धांजली. आणि अशी घटना तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं काम होतं. मी ती माझं काम करत राहील. रामकृष्ण हरिमाऊली.